लग्न ठरल्यानंतर अनेक मुली काय करतात की त्या तयारी करतात. मुलीच्या घरचे सुद्धा लग्नाची तयारी करतात आणि एका लष्करी अधिकाऱ्यासोबत लग्न ठरल्यानंतर तर जाम चांगली तयारी करतात. असं आपली साहजिक अपेक्षा असते मुलीकडून. पण ह्या कहाणीतली जी ग्रीष्मा नावाची मुलगी आहे तिने असं नाही केलं. तिने तयारी केली ती तिच्या बॉयफ्रेंडला मारण्याची आणि ती का केली, कशी केली आणि एखाद्या पिक्चरच्या स्टोरीला लाजवेल अशी ही घात कथा आहे. आता समजून घेऊया ग्रीष्मा आणि राजचं प्रेम प्रकरण हे कॉलेजमध्ये सुरू झालं. केरळमध्ये राहणारी ही मुलगी तिथलच्याच कन्याकुमारी या शहरातून येते तिरुवनंतपुरमला. तिथे कॉलेजमध्ये तिची राजसोबत ओळख होऊन त्यांचं प्रेम प्रकरण वाढीस लागतं आणि त्यातच एंट्री होती तिच्या घरच्यांची. ते तिचं लग्न एका लष्करी अधिकाऱ्यासोबत ठरवतात आणि नंतर काय होतं तर होतं त्यांचं ब्रेकअप. आणि ही मुलगी असं नाही सांगत की तू माझ्यासोबत लग्न करू नको. ही त्याला अनेकदा मारण्याचा प्रयत्न करते. कोणाला? त्या राजला. आणि नंतर त्याच्या खाण्यामध्ये अनेक वेळेस तिने पेनकिलर सुद्धा दिलं असंही आढळून आलं. नेमकं प्रकार काय आहे? का देत आहे ती पेनकिलर? कारण त्या मुलीला भीती आहे की त्यांचे प्रायव्हेट फोटो हा मुलगा टाकन की काय तिच्या नवऱ्याच्या फोनवर किंवा त्याला माहीत करून देईन की काय. आणि शेवटी एक दिवस ती एक निर्णय घेते की या राजला आपल्या घरी बोलवते आणि त्याला आयुर्वेदिक काढा करून देते. त्या काढ्यामध्ये ती तणनाशक टाकते आणि जनरली आयुर्वेदिक काढा हा काळाच असतो, हा कडूच असतो आणि त्या हिशोबानं तो मुलगा राज पितो आणि त्यानंतरच त्याला वोमिटिंगचा त्रास सुरू होतो. त्याला हॉस्पिटलाइज करण्यात येतं. तिथे तो त्याच्या जवळचा जो मित्र आहे त्याला सांगतो की मी ग्रीष्मावर तिच्या घरी गेलतो आणि तिथं नंतर मला तिने काहीतरी पाजलं आणि त्या पाजण्यामधून मला असं वाटतं काहीतरी संशयास्पद होतं. जेव्हा हे त्याच्या मित्राला कळतं तेव्हा नंतर तो फॅमिलीला सांगतो आणि फॅमिली ही पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि या सगळ्या गोष्टीतून हा प्रकार उघडकीस येतो की नेमका प्रकार काय आहे तो आणि असं का झालंय तर फक्त प्रायव्हेट फोटो तो मुलगा नवऱ्याला सांगन, दाखवन या भीतीने त्याचा करण्यात आलेला इतका प्लॅनिंगनुसार खून. आणि या प्लॅनिंगमध्ये तिचा काकासुद्धा इन्व्हॉल्व होता, तिचे फॅमिली मेंबरसुद्धा इन्व्हॉल्व होते. तर ही सगळी गोष्ट जेव्हा न्यायालयासमोर सबूत टाकण्यात आले, सांगण्यात आले, तेव्हा त्या मुलीला जन्मठेपेची नाही तर मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ही क्राईम स्टोरी कशी वाटली तुम्ही आम्हाला नक्की सांगू शकता आणि De Uttar या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.